मंडळी, Avantika ही मालिका तुम्हाला आठवत असेलच. Avantika ही मालिका एका छोट्या कथेची प्रदीर्घ चाललेली मालिका होती. आपलं शिक्षण पूर्ण करून उत्तम करिअर घडवण्याचं स्वप्न बघणारी एक मध्यमवर्गीय घरातली कर्तबगार मुलगी एका मोठ्या श्रीमंत घरात लग्न होऊन जाते. त्या घरात तिचा संसार फुलू लागतो. संसार वेलीवर फुलंही उमलतं. आयुष्य खूप साधं सुंदर आहे असं वाटत असतानाच तिच्यासमोर येतं एक सत्य आणि ती कोलमडून जाते. स्नेहलता दसनूरकर यांच्या एका कथेवर आधारित असणाऱ्या Avantika या मालिकेत कथाविस्तार करून खुलवलं ते Rohini Ninawe यांनी. मूळ कथेमध्ये मालिकेतील अनेक पात्र समाविष्ट नव्हती. फक्त Avantika, तिचे आईवडील, सौरभ, त्यांचं कुटुंब आणि मैथिली एवढ्याच पात्रांवर आधारित ही कथा होती. परंतु मालिका बनवताना एवढ्या मर्यादित व्यक्तिरेखांच्या आधारे बनवता येत नाही, त्यामुळे यामध्ये अवंतिकाची बहीण, मित्रमैत्रिणी यांची उपकथानकं जोडण्यात आली. त्यावेळी समाजामध्ये वेगाने सांस्कृतिक बदल घडून येत होते. मुली शिकून सवरून स्वावलंबी बनत होत्या. महानगरांमध्ये नव्हे तर छोट्या शहरांमध्ये मुली आणि त्यांचे पालकही करिअरला प्राधान्य देऊ लागले होते. त्यांना त्यांच्या आत्मसन्मानाची जाणीव झाली होती. शिक्षण आणि संस्कारामुळे सारासार विचार करून योग्य ते निर्णय घेण्याचा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण झाला होता. कुटुंबातील वृद्ध व्यक्तींनाही सुशिक्षित, सुसंस्कारित आणि स्वावलंबी मुलीचं प्रचंड कौतुक वाटत होतं. Avantika याच पिढीचं प्रतिनिधित्व करत होती. त्यामुळे अल्पावधीतच ही मालिका लोकप्रिय झाली. अवंतिकाचा बालपणापासूनचा मित्र अनिश तिच्यावर मनापासून प्रेम करत असतो. परंतु अवंतिकाला मैत्री आणि प्रेम यातला फरक समजत असतो. तिला अनिश आयुष्यात हवा असतो, पण केवळ मित्र म्हणून, पती म्हणून नाही. तिला अनिशला दुखवायचं नसतं. एक चांगली मैत्री तिला गमवायची नसते. प्रत्येक नात्याला त्याचा अधिकार देणारी, नात्यांचा मान ठेवून नातं जपणारी Avantika त्या काळातल्या तरुण मुलींना आपली आयडॉल वाटू लागली होती. कथानकाबद्दल बोलायचं तर ही कथा होती एका स्त्रीच्या आत्मसन्मानाची आणि त्यासाठी तिने लढलेल्या लढाईची. मध्यमवर्गीय सुसंस्कृत कुटुंबातील सुंदर सुशील Avantika सौरभशी लग्न करून एका श्रीमंत घराण्याची सून होते. पण सौरभचं अवंतिकावर प्रेम नसतं. त्याचं प्रेम असतं त्याच्या घरात राहणाऱ्या एका आश्रित मुलीवर, मैथिलीवर. परंतु सौरभ आणि मैथिलीचं नातं त्यांच्या आईला मान्य नसतं. त्यामुळे तो अवंतिकाशी लग्न करायला होकार देतो. मात्र सौरभ अवंतिकाशी मनाविरुद्ध लग्न करतो असंही नसतं. त्यालाही Avantika आवडलेली असते. पण आवडणं आणि प्रेम करणं यात फरक असतो. हा फरक समजून घेताना झालेली सौरभची द्विधा मनस्थिती मालिकेमधून व्यवस्थित अधोरेखित केल्यामुळे सौरभच्या वागण्याचा राग येत नाही. नकारात्मक असूनही नसलेली अशी वेगळीच व्यक्तिरेखा संदीप कुलकर्णी यांनी अगदी सहजपणे साकारली होती. मालिकेमध्ये मैथिलीची भूमिका करणाऱ्या सारिका निलाटकर या नवीन अभिनेत्रीने सुंदर अभिनय केला होता. आश्रित म्हणून होणारा अपमान, अव्हेरलं जाणं, डोळ्यासमोर प्रियकराचा संसार फुलताना बघणं अशा अनेक दुःखांना ती सामोरी जात होती. आपल्यापेक्षा प्रत्येक गोष्टी सरस असणाऱ्या आपल्या प्रियकराच्या बायकोचा तिला राग येणं अगदी स्वाभाविक असतं. पण तो करत असतानाही कुठेतरी आपण तिच्या अधिकारावर हक्क सांगत असल्याची भावनाही तिच्या मनात असते. मैथिलीचं दुःख, राग, मानसिक अस्वस्थता या साऱ्या भावना व्यक्त करताना सारिका नवखी असूनही कुठेही कमी पडली नाही. त्यामुळे मैथिली प्रेक्षकांना भावली. तिच्यासाठी मनात राग नाही तर सहानुभूती निर्माण झाली.
आपल्या पतीला दुसऱ्या स्त्रीसोबत बघितल्यावर अवंतिकाला मानसिक धक्का बसतो. ती चिडत नाही, रडतही नाही, ती फक्त एक पुतळा बनून जाते. पण जेव्हा वास्तवाचं भान येतं तेव्हा आपल्या आत्मसन्मानासाठी लहानग्या बाळाला घेऊन सौरभचं घर सोडते. घटस्फोट घेऊन आपलं आयुष्य नव्यानं सुरू करते. अर्थात आयुष्य सोपं नसतं याची प्रचिती तिला प्रत्येक वळणावर येत असते. मालिकेमध्ये अवंतिकाची बहीण, भाऊ आणि मित्रमैत्रिणींची जोडण्यात आलेली उपकथानकही तितकीच प्रभावी आणि कथेचाच भाग वाटतात. त्यामुळे मालिकेचे भाग वाढवण्यासाठी उगाचच पाणी घातल्याची भावना Avantika बघताना आली नाही. मृणाल कुलकर्णी या अभिनेत्रीने अवंतिकाची भूमिका इतक्या सहजपणे निभावली आहे की तिच्याशिवाय दुसरं कोणी Avantika इतक्या प्रभावीपणे साकारूच शकत नाही. तिच्या व्यतिरिक्त मालिकेमध्ये संदीप कुलकर्णी, श्रेयस तळपदे, Girish Oak, Smita Talwalkar, सुलेखा तळवलकर, सुचेता बांदेकर, आदेश बांदेकर, शर्वणी पिल्ले, पुष्कर श्रोत्री, राहुल मेहंदळे, पौर्णिमा भावे, सुबोध भावे, Sunil Barve, सारिका निलाट असे अनेक कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत होते. पुढच्या भागांमध्ये तर तुषार दळवी, रवींद्र मंकणी, Sonali Khare अशा अनेक नवीन कलाकारांची मालिकेत एंट्री झाली होती. मालिकेची निर्मिती केली होती स्मिता तळवलकर यांनी, तर दिग्दर्शन केलं होतं Sanjay Surkar. आभाळमायानंतर झी मराठीवरील तेव्हाचा अल्फा मराठी प्रचंड लोकप्रिय ठरलेली ही मालिका नायिकाप्रधान मालिका सलग 3 वर्ष सुरू होती. या मालिकेने मृणाल कुलकर्णीच्या लोकप्रियतेमध्ये भर घातली तर कित्येक नवीन कलाकारांना लोकप्रियता मिळवून दिली. आजही ही मालिका झी मराठीच्या टॉपच्या लोकप्रिय मालिकांमध्ये गणली जाते.